एक दोन महत्वाचे विषय असेल घ्या.
हा बूथनिहाय मला बाईट पाहिजे, सगळ्यात जग जाहीर नाहीये.
तुम्ही समोर का नाही आलात?
आता घे लोकसभेतील मतदानाच्या
समोर का नाही आलात?
दोन जण बसले होते,
टक्केवारीचा गिरीश भाऊ, लोकसभेत नाशिक आणि दिंडोरी लोकसभेतील मतदानाच्या टक्केवारीचा बूथनिहाय अहवाल तुम्ही मागवलेला आहे आणि त्या मागवल्यामुळं जे आमदार आहेत त्यांची धडधड वाढलेली आहे.
ज्येष्ठ मंत्री बसले होते म्हणून बोलले. कोणते आमदार?
तुमच्या त्या दोन्ही दिंडोरी आणि नाशिक मधल्या आमदारांची, त्याचबरोबर स्थानिक स्वराज्य संस्थांमधील जिल्हा परिषद सदस्य, महापालिका या सगळ्यांची, म्हणजे तुमची असलेल्या लोकांची, बाबा हे सगळं झाल्यानंतर हे सगळं रेकॉर्ड समोर येईल वगैरे असं काहीतरी असेल.
म्हणजे आमच्या आमदाराचे वाटले की समोरच्या?
तर नेमकं प्रश्न असा आहे की नाशिक आणि दिंडोरी लोकसभेतील मतदानाच्या टक्केवारीचा तुम्ही बूथनिहाय अहवाल मागवला,
नाही, नुसतं नाशिक आणि दिंडोरीच नाही तर धुळे असेल माझ्याकडे, नंदुरबार हे होतं, जळगाव, रावेर, उत्तर Maharashtra ची जबाबदारी माझ्याकडे होती आणि सगळ्याच मतदारसंघाची माहिती मी त्या ठिकाणी मागवलेली आहे. आणि मतदान झाल्यानंतर, काउंटिंग झाल्यानंतर कुठल्या मतदारसंघात किती मतं पडली याची मी माहिती घेणार आहे. आणि तशी नेहमीचीच बाब असते, त्याच्यामध्ये काही नवीन असं काही नाही.
भाजप आमदारासह पदाधिकाऱ्यांची धडधड वाढलेली आहे.
नाही, त्याचं धडधड वाढण्याचे काही कारणच नाही आहे. सर्वांनी व्यवस्थित काम केलेलं आहे. मला वाटतं आता मी फक्त आकडेवारी पर्सेंटेजमध्ये घेतलेली आहे, कुठलं पर्सेंटेज किती झालं, कुठल्या प्रभागाचं किती झालं, आणि त्याचबरोबर आता निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर कोणत्या बूथवर किती मतं पडलीत ही माहिती मी घेणार आहे. दुसरं काही विचार पाहिजे एवढंच.
ग्रामविकासाची परिस्थिती कशी
चांगली आहे.
आणि मराठवाड्यातले जवळजवळ 1295 गावांची अवस्था.
तुमच्याकडे कुठलाच प्रश्न नाही माझ्यासाठी.
नाही, नाही, असं काय?
इंजुर्ड कुठे झालं?